तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीनं काळेभोर लांबसडक केस हवे असतील, तुमचे सुद्धा केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील, वयाच्या अगोदर केस पांढरे व्हायला लागलेले आहेत आणि केस गळती तर इतकी जास्त प्रमाणात होतीये की भरपूर एकदा केस विंचरायला लागले तर भरपूर केस आपल्या कंगव्यामध्ये येत आहेत आणि अशा पद्धतीच्या खूप साऱ्या समस्या असतील तर आजचा व्हिडिओ त्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. अनेक छोट्या मोठ्या टिप्स मी याच्यामध्ये दिलेल्या आहेत ज्याचा तुमच्यासाठी भरपूर जास्त उपयोग होणार आहे.
तर आजच्या आपल्या केसांच्या उपायासाठी घरातल्याच अगदी मोजक्या वस्तू मी घेणार आहे ज्या इझिली आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल होतात. आता त्याच्यातली पहिली गोष्ट तुम्ही इथे बघू शकताय ती म्हणजे मेथीदाणे. मेथीदाणे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी, आपल्या चेहऱ्याच्या त्वचेच्या आरोग्यासाठी, त्याचबरोबर आपल्या संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी खूप जास्त प्रमाणात फायदेशीर आहे. तर तेच मेथीदाणे आज मी इथं वापरणार आहे. तर साधारणतः 1 ते 1.5 चमचा इतके मेथीदाणे मी घेणार आहे. आपल्याला घरगुती उपायांसाठी घरातल्या या वस्तू लागतात तर त्यासाठी थोड्याफार प्रमाणात या घरामध्ये आणूनच ठेवायच्या, जेणेकरून आपण त्याचा वापर आपल्या केसांसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी नियमितपणे करू शकू. कारण घरगुती उपायांमध्ये एकदा फक्त हा उपाय केला तर आपल्याला रिझल्ट मिळत नाही, त्याच्यामध्ये सातत्य, कंटिन्युटी ठेवणं खूप गरजेचं असतं. आता त्याच्यानंतर मी दुसरी गोष्ट इथे घेतलेली आहे ते म्हणजे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात ज्याच्यामुळे आपल्या टाळूचं, स्काल्पचं आरोग्य आहे ते क्लीन ठेवण्यासाठी खूप जास्त मदत होते. तर इथे मी कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता तिसरी गोष्ट इथे मी तुमच्यासोबत शेअर करते ती म्हणजे चहा पावडर. चहा पावडर तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये इझिली अवेलेबल होते आणि दररोज आपण तिचा वापर करत असतो. तर त्याच चहा पावडरचा आज आपण आपल्या केसांसाठी वापर करणार आहोत. तर साधारणतः 1 चमचा इतकी मी चहा पावडर घेतलेली आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पाणी. आता आपल्या केसांसाठी जेव्हा पण आपण घरगुती उपाय करतो, होम रेमेडी करतो, तर त्यासाठी पाणी वापरताना शक्यतो फिल्टर केलेलं किंवा चांगलंच पाणी वापरायचं. बोरचं वगैरे पाणी असेल तर त्याच्यामुळे सुद्धा केस गळती होण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी आपलं फिल्टरचं जे पाणी आहे तेच तुम्ही या घरगुती उपायांसाठी वापरू शकता. आता इथं मी काय केलेलं आहे, आपल्याला ही जी घरगुती होम रेमेडी करायची आहे तर त्यासाठी आदल्या दिवशी मी ही सगळी तयारी करून ठेवते, जेणेकरून आपले हे जे घरगुती इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचा जो अर्क आहे तो या पाण्यामध्ये खूप जास्त चांगल्या प्रमाणामध्ये उतरणार आहे. आता इथं मी काय केलेलं आहे, एका पातेल्यामध्ये आपण 1 ग्लास जे पाणी घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये आता मी घेतलेले हे मेथीदाणे, कढीपत्ता आणि चहा पावडर या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या व्यवस्थित त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, जेणेकरून हे सगळे जे घटक आहेत हे एकमेकांमध्ये व्यवस्थित छान पद्धतीनं मिक्स होतील, डायल्यूट होतील आणि त्याचा जो अर्क आहे तर तो आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. आता मी हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे पाणी आता मी ओव्हरनाईट असंच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही होम रेमेडी आहे तर ती माझ्या केसांवरती अप्लाय करणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता छानपैकी इथं पाणी जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये मेथीदाणे, चहा पावडर आणि कढीपत्ता याचा अर्क जो आहे तो पाण्यामध्ये अगदी छान पद्धतीनं उतरलेला आहे. पण याचे बेनिफिट अजून चांगल्या पद्धतीनं आपल्याला केसांना मिळण्यासाठी हे पाणी असंच न वापरता आता हे पाणी मी थोडंसं बॉईल करून घेणार आहे, जेणेकरून बॉईल झाल्यामुळे काय होईल, आपण हे जे मेथीदाणे, चहा पावडर आणि कढीपत्ता जो भिजत घातलेला होता त्याच्यामुळे ते मऊ झालेले आहेत आणि त्याच्यातला पूर्णपणे अर्क जो आहे तो आपल्या या पाण्यामध्ये ॲड होणार आहे. तर व्यवस्थित अगदी गॅस खूप मोठासुद्धा करायचा नाही, मीडियम गॅसवर आपण या पाण्याला ना 1-2 मिनटं अशी छानपैकी उकळी काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छानपैकी इथं पाण्याचा जो कलर आहे तो हळूहळू चेंज होतोय, डार्क व्हायला सुरुवात झालेली आहे. जितकं छान पद्धतीनं आपण हे मिश्रण उकळून घेऊ तितकं छान पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचा अर्क आहे तो या पाण्यामध्ये मिक्स होणार आहे आणि हेच पाणी आहे जे आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर, अगदी केसांसाठी रामबाण उपाय ठरणार आहे. मेथीदाणे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, केसांच्या कुठल्याही समस्या असू देत त्यासाठी मेथीदाणे भरपूर जास्त प्रमाणात फायदेशीर असतात आणि महत्त्वाचं म्हणजे यातला कुठलाही घटक आहे ज्याचा आपल्या केसांसाठी कुठलाही साईड इफेक्ट होणार नाहीये. तर अशा पद्धतीनं छानपैकी इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता थोडा वेळ हे पाणी मी थंड होऊन दिलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण हे जे पाणी आहे तर हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याचं ॲप्लिकेशन आपल्या केसांसाठी आपण करणार आहोत. आता इथं पाणी जे आहे ते व्यवस्थित छानपैकी ना मी गाळून घेते, तर त्यासाठी इथं गाळणीच्या मदतीनं पाणी व्यवस्थित गाळून घ्यायचं. आता जर हे आपण न गाळता आपल्या केसांवर अप्लाय केलं तर चहा पावडर अगदी बारीक असते, त्यानंतर मेथीदाणे, कढीपत्ता, तर या सगळ्या गोष्टींना आपल्या केसांमध्ये अडकू शकतात आणि त्याच्यामुळे केस जास्त जास्त गुंतण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे काय करायचं, पाणी व्यवस्थित अगदी छान गाळून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता एक पाऊण वाटी इतकं मोठी वाटी आहे, पाऊण मोठी वाटी इतकं पाणी आपलं तयार झालेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे जे तयार झालेलं पाणी हे आपण आपल्या केसांसाठी वापरणार आहोत आणि हेच पाणी आहे ज्याच्यामुळे आपल्या केसांची गळती जी आहे ती कमी प्रमाणात होणार आहे आणि केसांची वाढ, केसांचा सिल्कनेस, शायनी केस होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत होणार आहे.
तर आता ह्याचे ॲप्लिकेशन करण्यासाठी मी दोन पद्धतीनं याचं ॲप्लिकेशन करणार आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने एक स्प्रे बॉटल घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे पाणी आहे ते ॲड करून घेणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीनं आपण हे जे पाणी ॲड करून घेतलेलं आहे स्प्रे बॉटलमध्ये, हे आपल्या केसांसाठी टोनरचं काम करणार आहे. कोणतंही बाजारातलं महागडं टोनर न आणता घरच्या घरी आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारं हे टोनर आहे, जे आपल्या केसांवर आपण अप्लाय करून आपल्या केसांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राखण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत करू शकतो. अशा पद्धतीनं स्प्रे बॉटलमध्ये भरल्यानंतर आपल्याला ह्याचं ॲप्लिकेशन आहे आपल्या केसांवरती ते खूप इझिली आणि चांगल्या पद्धतीनं करता येतं. तर अशा पद्धतीनं आता ही एक स्प्रे बॉटल आहे, याच्यामध्ये मी हे पाणी ॲड केलेलं आहे. हे मी माझ्या केसांसाठी ॲज अ टोनर म्हणून वापरणार आहे. आणि त्यानंतर आता हे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे तर या शिल्लक राहिलेल्या पाण्याचा सुद्धा आपल्या केसांसाठी आपल्याला वापर करायचा आहे. आता हेच पाणी आहे जे आपण आपल्या केसांसाठी शॅम्पू करताना वापरणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये आपला जो काही रेग्युलर शॅम्पू तुमच्या केसांना सूट होत असेल तर तो शॅम्पू तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता मी इथं माझा रेग्युलरचा शॅम्पू आहे तो 2 चमचे साधारणतः आहे, तो या पाण्यामध्ये व्यवस्थित ॲड करून घेतलेला आहे. आता हा पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर एकदम छान पद्धतीनं तो मिक्स करायचा, म्हणजे शॅम्पू आणि पाणी हे सगळं अगदी व्यवस्थित एकजीव होईल आणि खूप चांगल्या पद्धतीने याचा फेस तयार होईल. कारण अशा पद्धतीनं आपण जेव्हा हे जे पाणी आहे आपण केस धुण्यासाठी वापरतो तर तेव्हा आपल्या केसांना खूप जास्त चांगल्या पद्धतीनं फायदे होतात. कारण एरवी आपण काय करतो, फक्त साध्या पाण्यामध्ये शॅम्पू ॲड करून डायल्यूट करून आपण तो केसांसाठी वापरतो, पण याच्यामुळे आपल्या केसांना हवा तितका फायदा मिळत नाही. तर त्यासाठी साध्या पाण्याच्या ऐवजी हे अशा पद्धतीचं पाणी तुम्ही एकदा नक्की तयार करून बघा आणि अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या केसांना एकदा नक्की शॅम्पू करून बघा, तुम्हाला अगदी पहिल्या रिझल्टमध्ये, पहिल्या यूजमध्ये खूप छान पद्धतीनं रिझल्ट बघायला मिळणार आहे. आता याचं ॲप्लिकेशन कसं करायचं, तर ॲप्लिकेशन करण्यापूर्वी ना आपल्या केसांमधला जो काही गुंता असेल ना तो व्यवस्थित अगदी छान पद्धतीनं सोडवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा केस धुणार आहोत ना तेव्हा जास्त प्रमाणात केस आपले गुंतणार नाही किंवा तुटणार सुद्धा नाहीत. आता केसांमधला गुंता काढल्यानंतर हे जे बॉटलमध्ये मी स्प्रे बॉटलमध्ये टोनर भरून ठेवलेलं आहे तर हे टोनर मी माझ्या केसांवरती अप्लाय केलेलं आहे. आता लक्षात ठेवायचं, टोनर साधारणतः अर्धा ते 1 तास आंघोळीपूर्वी आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही केस धुवू शकता, किंवा जर तुम्हाला केस धुवायचे नसतील तर तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी झोपण्यापूर्वीसुद्धा टोनर अप्लाय करू शकता. याचे कोणतेही साईड इफेक्ट आपल्याला होत नाही. हे जरी वॉश केले केस तरी चालतात, नाही वॉश केले तरीसुद्धा त्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. पण शक्यतो तुम्ही नवीन असाल आणि सुरुवातीलाच हा उपाय करत असाल तर केस धुण्याच्या अर्धा ते 1 तास अगोदर केलेलं केव्हाही चांगलं. अशा पद्धतीनं मी टोनर अप्लाय केला आणि त्याच्यानंतर ना अर्धा ते पाऊण तास मी टोनर व्यवस्थित माझ्या केसांवरती ठेवला आणि त्यानंतर व्यवस्थित छानपैकी केस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
आणि केस धुण्यासाठी हे जे तयार केलेलं पाणी आहे तेच मी वापरलेलं आहे आणि ते पाणी वापरल्यानंतर आपले केस एकदम छान, सिल्की, शायनी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळेभोरसुद्धा दिसायला लागतात. तर अशा पद्धतीनं या पाण्याचा नक्की तुम्हाला सुद्धा फायदा होणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की हा उपाय एकदा करून बघा. आणि चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much, bye bye.